The Daily Update News.
वटफळी परिसरातील वीज पुरवठा मागील बऱ्याच दिवसांपासून सुरळीत होत नाही. या संदर्भात वारंवार वीज वितरण कंपनीला निवेदन देऊनही सुधारणा झालेली दिसून येत नाही. नुकतेच नेर वीज वितरण कार्यालयातील एका महिला कर्मचाऱ्याचे प्रकरण गरम असतानाच केलेल्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. त्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही, पण धाब्यावर पार्टीसाठी वेळ आहे, असा आरोप मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कठाळे यांनी गेल्या पंधरा दिवसात समस्येचं निराकरण न झाल्यास मनसे या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. निवेदन देतेवेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कठाळे, तालुका अध्यक्ष सूरज चव्हाण, शहर अध्यक्ष प्रफुल्ल गणोरकर, प्रवीण बावणे, अनुप ठाकरे, सूरज वानखेडे उपस्थित होते.
आवाज नाही. आवाज.
हां, बोला.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीला एक निवेदन देण्यात आलेले आहे. त्यामध्ये वटफळी येथील वारंवार जाणारी वीज त्या संदर्भात अभियंता वीज वितरण कंपनी नेर त्यांना निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली आहे की येत्या पंधरा दिवसात वटफळी आणि परास परिसरातील सतत जाणारी वीज यावर उपाययोजना करून त्यामध्ये काय दुरुस्ती करायची ती करून आपण या तक्रारीचं निरसन करावं. येत्या पंधरा दिवसात आपण या तक्रारीचं निरसन न केल्यास येणाऱ्या पंधरा दिवसात या ठिकाणी मनसेच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल असा यावेळी इशारा देण्यात आला. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.